ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भगतसिंग उद्यानातील खेळण्यांची दुरावस्था, उद्यानातील रेल्वे बंद पडल्याने चिमुकल्यांच्या उत्साहावर विरजण. इचलकरंजी महानगरपालिकेच्या भगतसिंग उद्यानातील खेळण्यांची दुरावस्था झाली आहे. उद्यानातील झोपाळे, वजन तांगड्या गायब झाल्या आहेत, तर घसरगुंडीवर चढण्यासाठी बंदी घातली आहे. दुसरीकडे झुकझुक करणाऱ्या आगीनगाडीच्या बिघडलेल्या इंजनला दुरुस्तीसाठी मिस्त्रीच मिळेना झाल्याने शाळेच्या पडलेल्या सुट्ट्यांचा आनंद सोहळा बगीचात घालवणाऱ्या चिमुकल्यांच्या उत्साहावर पालिकेच्या उद्यान विभागाने विरजण ओतल्याचं दिसत आहे. इचलकरंजी महापालिकेचा शहरामध्ये भगतसिंग उद्यान नावाचा बगीचा आहे. सदर बगीच्यासाठी प्रशस्त जागा असून संपूर्ण बगीचा हिरवाईने नटलेला आहे. वॉकिंग ट्रॅकसह वेगवेगळे टप्पे केलेले आहेत. यामुळे शहरातील नागरिकांचा व चिमुकल्यांचा कल या भगतसिंग बागेकडे येण्याचा असतो. भगतसिंग उद्यानामध्ये येणाऱ्या चिमुकल्यांना खेळण्यासाठी झोपाळे, वजन तांगड्या, घसरगुंडी, गोल फिरणाऱ्या खुर्च्या, स्प्रिंगवर बसलेली बदके यासह सुसज्ज अशी रेल्वेची व्यवस्था करण्यात आली होती. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्याने व वातावरणातील उष्म्यामुळे शहरातील आबालवृद्धांसह चिमुकल्यांसह या बगीच्यामध्ये सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी गर्दी करत आहेत. परंतु चिमुकल्यांसाठी असणाऱ्या मनोरंजनाच्या व चिमुकल्यांच्या आवडीच्या खेळण्यांची अनेक दिवसापासून दुरावस्था झाली असतानाही महापालिकेचा उद्यान विभाग त्याकडे ढुंकूनही पाहण्यास तयार नसल्याचं दिसत आहे. उद्यानातील झोपाळे गायब झाले आहेत. घसरगुंड्या असूनही त्यांची दुरावस्था झाल्याने त्या घसरगुंडीवर बसण्यासाठी बंदी घातली आहे. स्प्रिंगवर बसलेली बदके मोडलेली असून वजन तांगडीही गायब झाल्याचं दिसत आहे. दुसरीकडे गेले दीड ते दोन वर्ष रेल्वेमध्ये झालेला बिघाड दुरुस्त करण्याकडेही उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांना वेळच नसल्याचं दिसतंय. विहिरीतील पाण्याचा साठा कमी झाल्यामुळे कारंजीही काही महिन्यांपासून बंद आहेत. याबाबत अनेक सामाजिक संघटना, नागरिकांनी महापालिकेकडे तक्रार करूनही उद्यान विभाग याकडे गांभीर्यानं पाहत नसल्याने दिवसेंदिवस उद्यानातील खेळणी खराब होत चालली असून बगीच्यामध्ये येणाऱ्या चिमुकल्यांना खेळण्याचा आनंद लुटता येत नसल्याने त्यांच्यामध्ये नाराजी दिसत आहे. महापालिकेचा उद्यान विभाग खेळण्यांच्या दुरुस्तीकडे कधी लक्ष घालणार असा प्रश्न चिमुकल्यांकडून विचारला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.